नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. तर आज माझं सोळा सोमवाराचं व्रत पूर्ण झालं आहे आणि आज सतरावा सोमवार आहे. तर आज माझ्या घरी सोळा सोमवाराचे उद्यापन आहे आणि सकाळपासून सोळा सोमवाराच्या उद्यापनाची तयारी चालू झाली आहे. सकाळपासून खूप धावपळ सुरू आहे आणि आपण सुरुवात करणार आहोत ती चुरम्यापासून. सोळा सोमवाराचे उद्यापन म्हटलं की प्रथम चुरमा करावा लागतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पाहूया सोळा सोमवाराचे उद्यापन कसे करायचे आणि मी सोळा सोमवाराचे उद्यापन कशा पद्धतीने केले. सोळा सोमवाराच्या उद्यापनाचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच आहे की जर कोणी सोळा सोमवाराचे व्रत केले असेल तर या व्हिडिओचा त्यांना फायदा होईल. पुस्तकामध्ये तर दिलेलेच असते उद्यापन कसे करावे, तरीसुद्धा काहींना शंका असतात, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर माझे हे तिसरे सोळा सोमवाराचे व्रत पूर्ण झाले आहे आणि मी तिसऱ्यांदा सोळा सोमवाराच्या व्रताचे उद्यापन करत आहे आणि याच पद्धतीने मी दोन्ही व्रताचे उद्यापन केले आहे आणि आज तिसऱ्यांदा उद्यापन करत आहे. तर सर्वप्रथम चुरमा केला जातो आणि चुरमा हा पाच किलो गव्हाचा केला जातो. तर सर्वजण मदतीला आले आहेत आणि माझी तुम्हाला एक विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण बघा आणि कमेंट करून नक्की सांगा की माझे सोळा सोमवाराच्या व्रताचे उद्यापन कसे झाले. तर बघा इकडे चुरमा बनवायचा चालला आहे. पाच किलो गव्हाच्या पिठामध्ये मीठ न घालता कणिक मळून घेतली आहे आणि चुरमा बनवायला घेतला आहे. खरं तर चुरमा गाईच्या शेणकुटावर बनवतात, पण आता गाईची शेणकुटे कुठून मिळणार आणि एवढा पाच किलोचा चुरमा बनवायचा म्हटलं की शेणकुटे तर भरपूर लागणार, म्हणून गॅसवरच चुरमा बनवायचा चालला आहे. चपात्या लाटून त्याचे तुकडे करून मिक्सरला गूळ घालून असा बारीक करून घेतला आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये गाईचे तूप घालून लाडू बांधायचे असतात. उद्यापनाच्या दिवशी पाच किलो चुरम्याचे लाडूच शंकरांना अर्पण करायचे असतात. भरपूर जण मदत करू लागत आहेत आणि सर्वांच्या मदतीशिवाय हे उद्यापन शक्य नसते. चुरम्याचे लाडू करून झाल्यानंतर आम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी गेलो आणि स्वामींनी खूप छान पद्धतीने पूजा केल्या. तीन पद्धतीने पूजा केल्या. पहिली पूजा करून झाली, त्यावेळेस व्हिडिओ करण्यासाठी कोणी नव्हते, पण दुसरी पूजा करायची होती. दुसऱ्या वेळेस पांढरे कोरे कापड ओले करून ते पिंडीवर अंथरून घेतले आणि त्यानंतर सव्वा किलोचा दही भात करून आणला होता.
तो दहीभात असा पिंडीवरती लेपन करून घेतले.
नंतर मग ते असं डोळ्यांना हे ते भोयाचं करायचं,
हं?
भोयाचं करायचं.
ह्याला काय म्हणायचं ह्या पूजेला?
दहीभात, दहीभात पूजा, लेपन
दहीभात लेपन.
दहीभात पूजा, दहीभात लेपन.
लेपन, हां हां दहीभात लेपन.
नाही म्हणजे तुम्ही तो आकार दिलाय ना, म्हणजे शंभूचाच आकार दिलाय.
हो, म्हणजे सोळा सोमवार करते ती दहीभात लेपन असं.
हा हा.
दा पाणी घ्या.
आणि थांबा
पाणी घालायचंय का?
थांबा, येतो घेतो.
थांबा, कुठे इकडे ना, हा इथनं मी घेतो तिथं. हां बस. आता तुम्ही काय करा, हे आपलं आरतीचं ताट आहे ना ते तयार करा.
हा, आरती करायला का?
हां, आरतीला आपल्या. आणखीन दिवे कुठं लावायचे तेवढंच आहेत का दिव्याचं?
दिव्याचं ती काय आणखीन एक वात आहे की आपण तुपाची आणलेली,
बरं बरं, हां हां हां, दे इकडे.
दा
आणि तेल पण आणलं या.
हां
जरा बाजूला मी लागलो करतो.
दे इकडे. हां, या इकडे या. मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी कात्यायनी नमस्ते. हां, तो ह्याचा दिवा आहे ना, तो ह्या ताटामध्ये घेता येईल.
हा, आहे की तिथं,
जरा अक्षदा कापूर कशात ठेवलं
आहे की कापूर ताटातच आहे,
आहे आहे ताट ताटात आहे
त्यातच आहे ना. हां, बरं बरं बरं,
ताटातच आहे, अक्षदा पण आहेत ताटात. मी एक पंचारती आणते बाहेरून, म्हणजे त्यात दिवाण ठेवायला.
चालतं.
हा इथं इथं पंचायत आहे इथं.
मोकळी पाहिजे आपल्याला, तेलाची नको असती, तुपाचं तुपाला
हो, मोकळीच आहे.
तुपाचं हां, तेल तूप नाही मिक्स करत नाही ना.
लागतं. करतच नाही मिक्स मी पण.
हम्म. नमो नमो देवी महादेवी नमः, तस्यै नमः. सर्व मंगल मंगले. आता वरती एक त्याला एक बेलाच पान, एक पान फुल हा
थांबा, जरा बरं पाणी बघ.
झालं का खाली लावले ना. हां, गुलाबाचं जरा म्हणजे असं तोंडावर ठेवायचं. हां, इथं एक पान फुल व्हायचं बेल. हा, नमो देवी महा नमः सर्वमंगलमंगले.
हं. दा थांबा एक, थांबा थांबा.
आता येऊ का मी तिकडं?
हां, या इथं आता या तुम्ही इकडं दोघांनी तुम्हाला जे
आता जरा तुम्ही मोकळा असाल तर
बरं बरं
हां नमो देवी
त्या बाजून व्हिडिओ करा आमचा,
बरं.
नमो तस्यै नमः. सर्व मंगल
आमच्या मोबाईलमध्ये करा.
त्रिजन्म.
पापसंवर्धितम् एकबिल्वपत्रं शिवार्पण नमस्तु. बस आता हां भस्म पाहिजे खाली ठेवा.
हे लावलं पाहिजे.
नमो संदर्भः नमो तस्यै नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी कात्यायनी नमस्तुते. ओम भस्मो विग्रहाय नमः.
त्यानंतर दही भाताचे लेपन काढून घेतले, पिंड स्वच्छ धुवून घेतली आणि तिसरी पूजा सुरू झाली.
ओम सामप्रियै नमः. ओम स्वरमये नमः. ओम अजिनेश्वराय नमः.
पार्वती मातेची ओटी भरून घेतली.
ओम सर्वज्ञाय नमः.
ओटीमध्ये सुद्धा खूप साहित्य होते.
ओम परमात्मने नमः. ओम सोम सूर्य अग्निलोचाय नमः.
मणिमंगळसूत्र होते, जोडवी होती, इरोद्या होत्या, बांगड्या होत्या, ओटीचे साहित्य होते.
ओम भविष्ये नमः. ओम पंचमुखाय नमः.
ओटी भरल्यानंतर महादेवांना बेलपत्र अर्पण करायचे चालले होते.
ओम सदाशिवाय नमः. ओम विश्वेश्वराय नमः. ओम वीरभद्राय नमः.
या सर्व पूजेसाठी दोन तास गेले.
ओम गणनाथाय नमः. ओम प्रजापते नमः. ओम हिरण्यतेज नमः. ओम दुर्दर्शाय नमः. ओम गिरीशाय नमः. ओम गिरीशाय नमः. ओम भर्गाय नमः. ओम गिरिधन्वे नमः. ओम गिरिप्रियाय नमः. ओम कृतिवासने नमः. ओम परार्ताय नमः. ओम भगवते नमः. ओम.
मंदिरातून पूजा करून येईपर्यंत सायंकाळ झाली होती. सायंकाळचे सहा वाजले होते व घरी आचारी आले होते. स्वयंपाक बनवायचा चालला होता.
संदीपला धरू लागायला लावा की.
सतरा जोड्या व पाहुणे रावळे, इतर काही नातेवाईक असं सत्तर ते ऐंशी लोकांचं जेवण बनवलं आणि जेवण सात्विक बनवलं, बिना कांद्या लसणाचं जेवण बनवलं.
संदीपला संदीपला संदीप धरू लाग.
घरामध्ये सतरा जोड्या बसण्यासाठी जागा पुरेशी नव्हती. मग अंगण मोठं होतं, अंगणामध्ये सतरा जोड्या व्यवस्थित बसत होत्या. मग सतराही जोड्या व्यवस्थित बसवून घेतल्या. सतराही जोड्यांना एकत्र भोजन द्यायचे असते आणि सर्वांचा समप्रमाणात मान सन्मान, पूजा अर्चना करायची असते. आणि घरामध्ये पुरोहितांना जेवण दिले.
लावा की हळद. लावा की तुम्ही पण.
ठेव की पुढं. सगळ्यांचं प्रथम जावयानं नाही, प्रथम जावयानं. लक्ष्मी नारायण नमस्कार वर बघा नारायण. चिंगे चिंगे थांब, चिंगे चिंगे थांब. पुसलं नाहीत का तुझं काय? असतंय.
लय ला लाड करून घेत्या जावाय. होय?
सारखं सारखं आहे का?
भाचा आहे म्हणून तसं करताय का?
सारखं सारखं आहे का हे सांगा.
मग भाच्यातच
बस बस.
नॅपकिन. मम्मी काय करायचंय?
आहे तुम्हाला
आपण जेवायला वाढायचे आता सगळ्यांना. प- पत्रावळ्याच्या वर नाही टाकू.
तरी ऍडजस्ट करा. वरनं टाका.
जेवा.
हा, या दिया दिया.
थांबा की बाई, शूटिंग चालू आहे. हा.
लय नाही पिलं त्यांनी एक चमचा प्याला. टाटा पप्पाला टाटा करा, पप्पाला टाटा करा, टाटा.
ए तिकडं तिकडं हे करा की पत्रावळ्या टाका की तिकडं. टाकल्यात का दुरान दिल्यात ना? आता इकडून या.
कार्तिकीनं मग असे सगळं ताट ताटच पालथं केलं. दोन चार जोड्यांचं घेऊ, म्हणजे जे व्यवस्थित वाटेल ते मी हे करेन.
आला का नाही?
त्या ही टाकाय सांगितलं होतं पोरीला हळद कुकू.
थांबा, टाकते मी.
ए करंडान करंडान
टाकू का मावशी?
हा, टाकतो एक जणांनी पण टाकायचं.
ए, इकडं असं.
काय खाते? काय खाते? बिस्किट जेवाय. हा, कापड होय.
ठेवा त्या.
कार्तिकी, तुझं काय चाललंय कार्तिकी?
काय करते ती नक्की? खाते?
काय काय करते?
दोन्ही पडशील अंगावर.
पाणी पाणी भरून ठेवावं.
रांगोळी कुठे आहे ग? मावशी.
ए दाराच्या माग हाय रांगोळी सोनी. काय पाहिजे? अ, को- रांगोळी पाहिजे ना ग? सतरा बसले ना? मोजले का कुणी? आहेत का सतरा?
कोणी एकदा मोजा.
रिया, चुकवू नको ग, सगळ्यांना वाढ.
झालंय का एवढं? हा, घ्या काकांच्याकडे, काहीच देऊ नका. इथं उभं राहा. अशा पद्धतीने सतरा जोड्यांचे व पुरोहितांचे जेवण झाल्यानंतर मानसन्मान करून घरच्यांनी व इतरांनी जेवण करून घेतले. तर तुम्हाला माझा आजचा सोळा सोमवाराच्या उद्यापनाचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.